नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक 15 जुलैच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. न्यू दसरा चौक चालक मालक संघटनेचा वर्धापन दिन उत्साहात. कचेरी मार्गावर बसवण्यात आले विश्रांती बाग आणि शेड. गडहिंग्लज नगर परिषदेचे मुख्याधिकारी संजय गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आलं उद्घाटन. विशाळगडावर राडा करणाऱ्या समाजकंटकांच्यावर कठोर कारवाई करावी, गडहिंग्लज येथील मुस्लिम समाजाच्या वतीनं करण्यात आली या निवेदनातून मागणी. प्रांताधिकारी आणि पोलीस निरीक्षकांना देण्यात आलं मागण्यांचं निवेदन. शिवाजी महाराज पुतळा जीर्णोद्धारासाठीचा जमा खर्चाचा हिशोब जाहीर करा, आजरा शहर अन्याय निवारण समितीची जीर्णोद्धार समिती अध्यक्षांना लेखी सूचना. पारदर्शकता येण्यासह अधिक निधी मिळवण्यासाठीची व्यक्त केली आवश्यकता. शाहू महाराज, डॉक्टर आंबेडकर यांच्यापासूनचे बहुजन समाजाशी ऋणानुबंध जपता आल्याचा सार्थ अभिमान, शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजित सिंह घाटगे यांचं प्रतिपादन. राजे बँकेच्या माध्यमातून स्वतःच्या पायावर उभारण्यास तरुणांना दिलं प्रोत्साहन. शाळेसह गावालाही शिस्त लावण्याचा केला कसून प्रयत्न, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष राहुल तिप्पे यांचं प्रतिपादन. राष्ट्रपती पुरस्कार सन्मानित सुनील सुतार यांचा बदलीनिमित्त झाला सत्कार. हलकर्णी भाग हायस्कूलमध्ये लोकशाही पद्धतीनं शालेय निवडणूक. विद्यार्थ्यांना निवडणूक प्रक्रिया समजावी म्हणून करण्यात आलं नियोजन. शिक्षकांनी mobile EVM simulator app download करून त्यावर घेतली निवडणूक.